ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. एक्सप्रेस हायवेवर पादचाऱ्यांना जाण्यास मनाई असताना देखील 45 वर्षीय दत्ता वाघे हा आदईजवळील पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे क्रॉस करत असताना कारची ठोकर लागून त्याचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद खांदेश्वर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. 7 मार्च रोजी बलराम सोनेवाणे हे पुणे येथून घरी जाण्यासाठी पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेने घरी जाण्यासाठी निघाले. ते पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर 2.681 किलोमीटर आदई गावच्या हद्दीत ब्रिजवर आले असता रात्री 7:30च्या सुमारास हायवेवर परवानगी नसताना देखील एक इसम त्यांच्या कारसमोर अचानक आला. त्याला कारची ठोकर लागल्याने तो खाली पडला. या अपघातात त्याच्या डोक्याला आणि शरीराला ठिकठिकाणी गंभीर आणि दुखापती झाल्या. त्याला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे दाखल करण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी दत्ता शिरू वाघे, राहणार कातकरवाडी आदई, याला मृत घोषित केले. पादचाऱ्यांना एक्सप्रेस हायवेवर जाण्यास मनाई असताना देखील दत्ता वाघे हा एक्सप्रेस हायवेवर आला आणि यावेळी त्याला कारने धडक दिल्याने त्यात त्याचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद खांदेश्वर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.